नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसला कोणी हरवू शकत नाही, काँग्रेसवालेच काँग्रेसला हरवतात, हे महासत्य आहे. सध्या महाआघाडीची हवा आहे, परंतु जिल्ह्या जिल्ह्यामध्ये काय चित्र आहे? कुठे एक, कुठे दोन काँग्रेस आहेत, कुठे तीन काँग्रेस आहेत, कुठे गटबाजीने काँग्रेस पोखरून टाकते. आपण चंद्रपूर जिल्ह्याचं उदाहरण घेऊया. चंद्रपूरमध्ये vijay vadettiwar म्हणजे विधानसभेतले विरोधी पक्षनेते, विरोधात चंद्र चंद्रपूरच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्यातला संघर्ष आता उफाळून आलाय. म्हणजे सध्या प्रतिभा धानोरकर यांच्या ब्रह्मपुरीतल्या भाषणाची जोरदार चर्चा आहे. ब्रह्मपुरीमध्ये नुकतंच कुणबी महाअधिवेशन पार पडलं. कुणबी समाज एक एकत्र आला. त्या त्या कार्यक्रमाला प्रतिभा धानोरकर खासदार प्रमुख पाहुणे होत्या. तिथे प्रतिभाताई ज्या बोलल्या ते फार स्फोटक आहे. प्रतिभाताई म्हणाल्या की बा इतर समाज बहुसंख्येने असूनही प्रतिनिधित्व अल्पसंख्य समाजाचे लोक करतात. त्यांनी ब्रह्मपुरीची गोष्ट सांगितली की ब्रह्मपुरीमध्ये इतर समाज बहुसंख्येने आहे, पण आमदार अल्पसंख्य समाजाचा आहे. नाव नाही घेतलं त्यांनी. ही ही परंपरा बदलण्याची वेळ आली आहे असं प्रतिभा धानोरकर यांनी जाहीरपणे सांगितलं. जेवढी ज्यांची टक्केवारी तेवढी त्यांची हिस्सेवारी. कुणबी समाजाला प्रतिनिधित्व हवे, कारण कुणबी समाज इथे मोठ्या संख्येने आहे.
चिमूरमध्ये तर एक लाखाच्या वर कुणबी समाज आहे. म्हणजे प्रतिभा धानोरकरांनी कुणाचं नाव घेतलं नाही, पण त्यांचा निशाणा, टार्गेट विरोधी नेते vijay vadettiwar हेच होते. तर vijay vadettiwar काँग्रेसचे, प्रतिभाताई ही सुद्धा काँग्रेसच्याच. दोघेही एकमेकाला संपवायला निघाले आहेत, म्हणजे की काँग्रेस संपवायला निघाले आहेत, हा प्रश्न चंद्रपूरच्या लोकांना नक्कीच पडत असणार. म्हणजे राजकारण कसं बदलते पहा तुम्ही. राजकारणात कोणी कायमचा शत्रू नसतो, कायमचा मित्र नसतो. राजकारणाचं हे सौंदर्य आहे, ब्युटी आहे की शाश्वत तिथं काही नसते. तर पाच वर्षापूर्वीचं चित्र पहा. पाच वर्षापूर्वी याच वडेट्टीवारांनी दिवंगत बाळू धानोरकर यांना शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आणलं. धानोरकर, बाळू धानोरकर म्हणजे प्रतिभाताईंचे पती. ते वडेट्टीवारांनी त्यांना, ते शिवसेनेत होते, त्यांना शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आणलं, काँग्रेसचं तिकीट दिलं, खासदारकीचं, निवडून आणलं. शेवटच्या क्षणी तिकीट मिळूनही लढवून निवडून आणलं. आता गणित बदललंय. बाळू धानोरकर अचानक गेले. त्यानंतर आता ही लोकसभा निवडणूक प्रतिभाताईंनी तिकीट घेतलं, जिंकून आल्या. पण वडेट्टीवार आणि धानोरकर या दोघांचा संघर्ष पेटला आहे. संघर्षाचं कारणही म्हणजे एक क्षुल्लक कारण आहे. धानोरकर या नाना पटोले गटाचे आहेत. तर लोकसभा उमेदवारी वडेट्टीवारांच्या मुलीला लोकसभा लढायची होती. शिवानीला, म्हणजे वडेट्टीवारांची मुलगी शिवानीला लोकसभेचं तिकीट मिळावं यासाठी एक पिताश्री म्हणून vijay vadettiwarांनी खूप प्रयत्न केले.
पण ते जमलं नाही. प्रदेशाध्यक्ष या नात्याने नाना पटोले धानोरकरांच्या बाजूने ठाम होते, त्यामुळे शिवानी शिवानीला तिकीट मिळालं नाही. तो राग वडेट्टीवारांच्या मनात कायम आहे. आता आता परिस्थिती उलट आहे. आता पटोले समर्थकांनी वडेट्टीवारांना घेरणं सुरू केलं आहे. वडेट्टीवार हे तसे मुरलेले नेते आहेत, त्यांचं राजकारण हे संघर्षातूनच पुढे आलं आहे. पण इतर माणूस इतरांशी लढू शकतो, पण स्वकीय स्वकीयांशी लढणं फार अवघड काम असते. इथे काँग्रेसवालेच काँग्रेसशी लढताय असं चित्र आता तयार झालं आहे. प्रतिभा धानोरकर आपल्या भाषणात वडेट्टीवारांना पराभूत करा असं असं स्पष्ट बोलले नाहीत, परंतु अप्रत्यक्ष त्यांनी ते सुचवलं. महाआघाडीमध्येच काँग्रेसचे दोन नेते आपसात भिडले आहेत एकमेकाला संपवायला. काँग्रेसच काँग्रेसला हरवायला निघाली आहे. तर याचे हा संघर्ष चिघळतो की नाना पटोले किंवा कोणी असा समजदार नेता दोघांची समजूत काढतो, मनोमिलन घडवून आणतो. प्रॉब्लेम हा आहे की काँग्रेसमध्ये फायर फायटिंग मशीनच नाही आहे, फायर लावणारेच जास्त लोक आहेत. त्यामुळे हे हे जे असंतोष, आपसाबद्दलचे हेवे दावे हे वाढतायत. आता वडेट्टीवार हे ब्रह्मपुरीचे आमदार, प्रतिभाताई इकडे chanrpur, तसं म्हटलं तर संघर्षाला कारण नाही, परंतु हे चित्र आता बदललं आहे. प्रतिभा धानोरकर विरुद्ध vijay vadettiwar असा संघर्ष पेटला आहे आणि तो विझवायला कोण्याही काँग्रेसवाल्याची इच्छा नाही. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सुरू झाल्यामुळे काँग्रेसचं काय होते, महाआघाडीमध्ये महाबिघाडी काय होणार वडेट्टीवारांचं? कॉमेंट करा. नमस्कार.